दोन हजार पंचवीस विनाशाचं वर्ष ठरतंय का? दोन हजार पंचवीस सगळं उद्ध्वस्त करतंय का? दोन हजार पंचवीस निसर्गासह माणसासाठी श्राप ठरतोय का? रोज सकाळी उठल्यावरती न्यूज चॅनल लावलं किंवा सोशल मीडिया स्क्रोल केला तरी पाहायला मिळतायत फक्त विनाशाच्या बातम्या आणि विनाशाचे व्हिडिओ. पंजाब पुरामध्ये बुडालाय. हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये नद्यांच्या महाप्रवाहामध्ये रस्ते आणि घरं वाहून जात आहेत, तर जम्मू काश्मीर पूरस्थितीनं बेहाल झालाय. ही भयावह परिस्थिती झाली आहे उत्तरेतील चार महत्वाच्या राज्यांची. आता या व्हिडिओमध्ये चारही राज्यांच्या परिस्थितीचा आढावा आपण घेणार आहोत. मात्र सुरुवात करूयात पंजाब पासून. पंजाब भारतातील तो प्रदेश आहे ज्याला अन्नधान्याचं कोठार असं म्हटलं जातं. जो पंजाब देशाला तीस ते पस्तीस टक्के धान्याचा पुरवठा करतो, तोच पंजाब आज पुराच्या पाण्यामध्ये बुडालेला आहे. सतलज, रावी, व्यास नदीनं रौद्र रूप धारण केलंय, तर भांगरा, पोंग आणि रणजीत सागर धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग केला जातोय. त्यामुळे पंजाबच्या आठ ते दहा जिल्ह्यांना पुराचा वेढा पडलाय. फिरोजपूर, फाजिल्का, कपूरथला भागात तर लोकांची घरं आणि शेती सात ते आठ फूट पाण्याखाली गेली आहे. दोन हजार गावं पाण्याखाली आहेत. आतापर्यंत अठ्ठेचाळीस लोकांचा मृत्यू झालाय, तर अडीच लाखाहून अधिक लोकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. अनेक लोकांनी घराच्या छतावरती आसरा घेतलाय, अनेकांनी निवारा केंद्रांमध्ये तर काहींनी गुरुद्वाऱ्यामध्ये आश्रय घेतलाय. पंजाबमधील तीन लाख एकर क्षेत्रावरील शेतीचं नुकसान झालंय. पुरानं हाहाकार माजवलाय आणि देशाला अन्नधान्याचा पुरवठा करणाऱ्या पंजाबचं कंबरडच मोडलंय. अशा काळामध्ये बॉलिवूड सेलिब्रिटींसह अनेकांनी पंजाबसाठी मदतीचा हातही पुढे केलाय. तिकडे जम्मू काश्मीरमध्येही पावसाचा कहर पाहायला मिळतोय. रावी, तावी आणि चिनाब नद्यांचं रौद्र रूप पाहून अंगाचा थरकाप उडतोय. तावी नदीवर बनलेला एक पूल गाड्यांसह वाहून गेलाय.
ओ शिट! ओ बाहर निकलो, ओ निकल जाओ.
माता वैष्णव देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या अडतीस लोकांचा दरड कोसळून मृत्यू झालाय, तर किश्तवाडमध्ये ढगफुटीमुळे पासष्ट भाविक वाहून गेलेत. जम्मू काश्मीरमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आतापर्यंत तब्बल दीडशे लोकांचा पूर आणि भूस्खलनामुळे मृत्यू झालाय. अगदी एकोणीसशे दहा नंतर म्हणजे शंभर वर्षाहून अधिक काळानंतर जम्मू काश्मीरमध्ये इतका भयंकर पूर आलाय. यापेक्षाही भयंकर स्थिती आहे हिमाचल प्रदेशची.
हिमाचलमध्ये यंदाच्या पावसाळ्यात म्हणजे मागील तीन महिन्यात तीनशेहून अधिक लोकांचा पुरात वाहून दरडीच्या मलब्याखाली दबून मृत्यू झालाय. एकट्या व्यास नदीनं हिमाचलला वेठीस धरलंय. हिमाचलची हालत खराब केली आहे. व्यास नदीच्या महाभयंकर प्रवाहात अनेक रस्ते, घरं, हॉटेल वाहून गेले आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये यंदाच्या पावसाळ्यात एकही आठवडा असा नाही की विनाशाची महाभयंकर दृश्य समोर आली नाहीत. कुल्लू मनाली, मंडी, सोलांगमध्ये विनाशाचं तर महाभयंकर चित्र पाहायला मिळत आहे. तर लाहुल, स्पिटी, कांगडा, चंबा या भागांमध्ये वारंवार मुसळधार पावसाचा धोका आहे. मागील काही दिवसांपासून मनालीमध्ये व्यास नदीच्या प्रवाहामध्ये नदीकाठचा मुख्य रस्ता आणि काही हॉटेलही वाहून गेले आहेत. यामध्ये मनालीतील प्रसिद्ध शेरे पंजाब या हॉटेलचाही समावेश आहे. लेह मनाली हायवे असो किंवा चंदीगड मनाली हायवे, व्यास नदीनं कुणालाच सोडलेलं नाही. मग तो चार लेनचा रोड असो किंवा सिंगल लेनचा रोड, नदीच्या महाभयंकर प्रवाहात सगळं वाहून गेलंय. हिमाचल मधली परिस्थिती पाहिल्यावर असं वाटतंय की या नद्या सर्व जमिनींवरती आपला अधिकार गाजवू पाहतायत. ज्या जमिनींवरती मागील काही वर्षांपासून माणसांनी अतिक्रमण करून घरं, इमारती, हॉटेल, रिसॉर्ट आणि रस्ते बांधले होते, अगदी विकास आणि पर्यटनाच्या नावाखाली हैदोस मांडला होता, त्या जमिनींकडे आपला प्रवाह वळवत याच नद्यांनी मानवनिर्मित अनेक गोष्टी उद्ध्वस्त करून टाकल्या आहेत. मागील तीन महिन्यात हिमाचलमध्ये सत्याहत्तर ठिकाणी पूरस्थिती, एक्केचाळीस ठिकाणी ढगफुटी आणि एक्क्याऐंशी ठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडलेल्या आहेत. तर एकट्या ऑगस्ट महिन्यामध्ये चव्वेचाळीस टक्के अधिकचा पाऊस हा हिमाचलमध्ये झालाय आणि पूरस्थितीमुळे हिमाचलचं पाच हजार कोटींचं नुकसान झालंय. जी परिस्थिती हिमाचलमध्ये तितकीच भयंकर परिस्थिती उत्तराखंडमध्येही. उत्तराखंडनं यंदा पूर, भूस्खलन, दरडी कोसळण्याच्या घटनांचा रेकॉर्डच मोडलाय. पाच ऑगस्टची उत्तराखंडच्या धराली गावातील ढगफुटीची घटना आणि त्या घटनेचे भयावह दृश्य कोणीच विसरू शकत नाही. धराली गावच्या पर्वतरांगेमध्ये ढगफुटी झाली, त्यामुळे नदीला अचानक पूर आला. नदीनंही पात्र बदललं आणि महाभयंकर पुराचा लोंढा धराली गावात शिरला. घरं, गाड्या, हॉटेल, रिसॉर्ट सगळं सगळं वाहून गेलं आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. सहा लोकांचा मृत्यू झाला, अठ्ठेचाळीस लोक अजूनही बेपत्ता आहेत. हे लोक प्रवाहात वाहून गेले की मलब्याखाली गाडले गेले, कुणालाच काही पत्ता नाही.
संपूर्ण उत्तराखंड राज्यामध्ये यंदाच्या पावसाळ्यात पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमुळे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू झालाय, तर नव्वद लोक बेपत्ता आहेत. उत्तराखंडच्या चारधाम यात्रेत देखील याच आपत्तीमुळे आतापर्यंत तब्बल साठ भाविकांचा मृत्यू झालाय. पंजाब, उत्तराखंड, हिमाचल, जम्मू काश्मीर मधील परिस्थिती इतकी भयावह झालेली असताना केंद्र सरकार मात्र या परिस्थितीवर काहीच बोलायला तयार नाही. उत्तर भारतातील चार चार राज्य पुरामुळे उद्ध्वस्त झालेली असताना पंतप्रधान मोदी मात्र कधी बिहार निवडणूक प्रचारात तर कधी परदेश दौऱ्यांमध्येच व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. आपत्ती व्यवस्थापन असो वा मदत कार्य असो, केंद्र सरकार या चारही राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती सक्रिय असल्याचं काही पाहायला मिळत नाहीये. त्यामुळेच देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पंजाब, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशसाठी विशेष पॅकेजची घोषणा करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे.
नमस्कार. पंजाब में बाढ़ के कारण बहुत नुकसान हुआ है. जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश और उत्तराखंड में भी बहुत बुरी हालत है. बहुत दुख होता है ये देखकर कि लोग अपने बच्चों को, अपने परिवारों को बचाने के लिए इतना संघर्ष कर रहे हैं. मोदी जी, सरकार की जिम्मेदारी लोगों की रक्षा करनी होती है. आप जल्दी से जल्दी इन स्टेट्स के लिए एक स्पेशल रिलीफ पैकेज तैयार कीजिए और लोगों की प्रोटेक्शन कीजिए.
अशा परिस्थितीमध्ये मदत व पुनर्वसन करणं ही एक गोष्ट झाली, मात्र त्याचवेळी ठोस उपाययोजना करणं ही दुसरी महत्वाची गोष्ट आहे. हिमालयीन पर्वतरांगांमध्ये अशा भयानक घटना आणि अशी भयावह दृश्य आता दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाहायला मिळत आहेत. प्रत्येक वर्षी शेकडो लोक मरतायत, रस्ते आणि प्रॉपर्टीचं मोठं नुकसान होतंय. मात्र दरवर्षीच्या या परिस्थितीतून राज्य सरकार असोत किंवा मग केंद्र सरकार, कोणीच काही धडा घेत नाही ना उपाययोजना करण्यावरती भर देतंय. सरकार फक्त क्लायमेट चेंजमुळे हे सगळं घडतंय एवढंच म्हणून हात वर करतंय. आता दरवर्षी होऊ लागलेल्या महापूर, ढगफुटी, हिमशिखर वितळण्याच्या घटना हे स्पष्ट करतायत की globalwarming आणि क्लायमेट चेंज हे किती महाभयंकर सत्य आहे.
globalwarmingमुळे तापमान वाढल्यानं पाण्याचं बाष्पीभवन आधीपेक्षा अधिक वेगानं होतंय, ज्याचा परिणाम म्हणजे पावसाचं प्रमाण वाढलंय. ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळण्याच्या घटनाही वाढलेल्या आहेत. त्या तापमान वाढल्यामुळे हिमशिखरं म्हणजे ग्लेशियर देखील वितळू लागलेत. त्यामुळे हिमालयीन पर्वतरांगांमध्ये अनेक पाण्याची सरोवरं तयार होत आहेत. या सरोवरांमधील पाण्याचे मोठमोठे प्रवाह अचानक वाहू लागतात आणि हेच प्रवाह विनाशाचं कारण ठरतायत. हिमालयीन पर्वतरांगांमध्ये येणारी उत्तरेकडील जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल या राज्यांसह ईशान्य भारतातील राज्यही मागील काही वर्षांपासून globalwarmingची शिकार राहिली आहेत. त्यामुळे या भागातील मानवी जीवनावरती देखील globalwarmingचा मोठा परिणाम पाहायला मिळतो आणि यापुढे तर हा परिणाम वाढत जाणार यात काही शंकाच नाही. मात्र globalwarmingला कारणीभूत ठरणाऱ्या प्रदूषण, कार्बन उत्सर्जन, जंगल तोड, वाढतं खाणकाम आणि वाढतं शहरीकरण यावरती काही उपाययोजना करता येतील का, याकडे भारताचं काही लक्ष आहे असं दिसत नाही. उलट भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा कार्बन उत्सर्जित करणारा, प्रदूषण करणारा देश आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रदूषण कमी करण्याचं टार्गेट म्हणजे नेट झिरोचं टार्गेट भारतानं दोन हजार सत्तर ठेवलंय. त्यामुळे जगभरातून भारतावरती टीका देखील होते. आता टीका करणाऱ्या अमेरिका, ब्रिटन सारख्या डेव्हलप देशांचा इतिहास पाहिल्यास याच देशांमधील औद्योगिक क्रांतीमुळे जगात सर्वात आधी मोठ्या प्रमाणावरती कार्बन उत्सर्जन आणि प्रदूषण वाढलं. हेच डेव्हलप देश खऱ्या अर्थे globalwarmingला कारणीभूत आहेत. याच देशांच्या कृत्याचे परिणाम आता भारतासारखे देश भोगतायत. तर दुसरीकडे भारताचाही अप्रोच काही क्लायमेट चेंजच्या परिणामांपासून वाचण्याच्या दृष्टीनं नाही, तर आणखी नुकसान करण्याच्या दृष्टीनंच पाहायला मिळतोय. आता हे कसं तेही समजून घ्या. हिमालयीन राज्यांमध्ये सरकारचा जो रस्ते विस्तारीकरणाचा प्लॅन सुरू आहे, जसं की जम्मू श्रीनगर हायवे असो, चारधाम हायवे असो, अटल टनल असो किंवा अन्य प्रोजेक्ट असोत, सरकार प्रत्येक ठिकाणची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मोठमोठे हायवे बनवते. हे हायवे, हे रस्ते हिमालयीन पर्वतरांगांमधील नद्यांच्या किनाऱ्यावर बनवले जात आहेत. तसेच हे रस्ते बनवताना सगळ्या पर्यावरणासंदर्भातील धोक्यांच्या इशाऱ्यांनाही दुर्लक्षित केलं जात आहे. याच पर्यावरणासंदर्भातील इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं हिमालयीन भागाच्या विनाशाचं कारण बनतंय. अनेक अभ्यासकांच्या मते हिमालयामध्ये या आपत्ती निसर्गनिर्मित कारणांमुळे कमी आणि मानवनिर्मित कारणांमुळे जास्त उद्भवत आहेत. आता एका उदाहरणावरून यामागे मानवनिर्मित कारणं कशी आहेत हे सहज लक्षात येईल. बारा हजार कोटींच्या नऊशे किलोमीटरच्या चारधाम हायवेसाठी सरकारनं सत्तर हेक्टर जंगलांची तोड केली आहे. पंचावन्न हजाराहून अधिक झाडं कापलेली आहेत.
वीस मिलीमीटर क्युबिक मीटर माती खोदली गेली आहे. याचाच भयंकर परिणाम पर्वतांच्या स्लोपमधील बदलावर होताना दिसतोय. दरम्यान चारधाम हायवेवरील भूस्खलनाच्या घटनांबाबतच्या एका रिपोर्टनुसार हा हायवे ज्या ज्या भागातून गेलाय त्या संपूर्ण भागांमध्ये भूस्खलन होण्याच्या एक्क्याऐंशी टक्के घटना या फक्त हायवेचं काम केलेल्याच ठिकाणी घडलेल्या आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर या भूस्खलन आणि दरड कोसळण्याच्या घटनांचं कारण निसर्ग नाही तर हायवेचं चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेलं काम आहे. याच विनाशाचं आणखी एक कारण म्हणजे हिमालयीन भागांमध्ये आपण उभारलेले अनेक छोटे छोटे हायड्रो पॉवर प्रोजेक्ट, ज्यांच्यामुळे नद्यांच्या पाण्याचा प्रवाह बदलण्याचा आणि मलबा वाहून जाण्याचा धोकाही तितकाच वाढतो. आता विनाशाच्या मुख्य कारणाकडे वळूयात. हिमालयीन पर्वतरांगांमध्ये विकास, पर्यटनाच्या नावाखाली सध्या मोठ्या प्रमाणावरती रस्ते, दुकानं, हॉटेल, रिसॉर्ट, घरं, इमारती यांची बांधकामं सुरू आहेत. अगदी नद्यांची अर्धी पात्र अडवूनही अनेक ठिकाणी बांधकामं केली जात आहेत. शहराच्या शहरं नव्यानं वसवली जात आहेत. या बांधकामांसाठी पर्वतांचे भाग सपाट केले जात आहेत. भरमसाठ वृक्षांची तोड केली जाते. हे करताना ना पर्यावरणाचा विचार केला जातोय नाही टाउन प्लॅनिंगचा. मात्र जेव्हा तुम्ही अंधाधुंद निसर्गाची हानी करता, जेव्हा तुम्ही निसर्गाला इजा पोहोचवता, तेव्हा निसर्ग देखील आपलं रौद्र रूप दाखवणार हे तितकंच सत्य आहे. आणि तेच सध्या पंजाब, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये म्हणजे उत्तर भारतातील चार राज्यांमध्ये पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.